नस्तनपुर परिसरात भिल्ल समाजाची वस्तीत खोजा नाईक शेती करून उदरनिर्वाह करीत असे व तो शनी महाराजांचा खूप मोठा भक्त होता. कोणतेही काम तो शनी स्वरूपात करत असे. एके दिवशी ते शेतीत नांगरटी करत असताना नांगर एका दगडात अटकला आणि तो दगड सोन्याचा होता. पुढं तो खूप श्रीमंत झाला. पुढं त्याने संरक्षणासाठी गढी बांधली म्हणजेच किल्ला आणि बाजूला श्री गणेशाची स्थापना करून सुंदर अशी गढी बांधली म्हणजेच भुईकोट किल्ला. पुढे इंग्रजांकडून मुंबई भुसावळ रेल्वे लाईन टाकण्यासाठी खोजा राजाची गढी तोडावे लागणार होती. राजाचा आणि इंग्रजांचा यावरून खूप संघर्ष चालला. पुढे खोजा राजाने इंग्रजांना सांगितले, तुम्ही रेल्वे लाईन गढीपासून बाजूला करा, मी एक लाईन सोन्याची बनवून देतो, म्हणजेच रेल्वे पट्टा सोन्याचा बनवून देतो. यावरून इंग्रजांनी खोजा राजावर शंका घेत शिपायांना खोजा राजाला बंदोबस्त करण्यास सांगितला. इंग्रजांचे शिपाई खोजा राजाला पकडण्यासाठी जात असताना खोजा राजाने आपल्या बायको आणि मुलासह आपल्या गढीतील विहिरीत उडी टाकली. अशा या गढी किल्ल्याबद्दल दंतकथा आजही या किल्ल्यात साबित आहे. जय शिवराय.